नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. मित्रो, गेल्या <clears throat> चार पाच दिवसापासून केरळ या राज्यात आहे. केरळचा निवडणुकांचा मोसम जवळून बघतोय. केरळ हे शंभर टक्के शिक्षित राज्य असल्यामुळे महाराष्ट्र, उत्तर भारत आणि एकूणच <clears throat> दक्षिणेच्या आजूबाजूचे प्रदेश यात आणि दक्षिणेच्या केरळ या राज्यामध्ये थोडासा फरक यासाठी आहे. निवडणुकांचा मौसम आपण बघितला की साधारणतः महाराष्ट्रातला मौसम अलीकडे खूप बदलत चाललेला आहे. पूर्वी मला आठवते की एक पंचवीस तीस वर्षापूर्वी लोकसभा असो, विधानसभा असो, त्या तिथल्या प्रत्येक उमेदवाराचं वॉल पेंटिंग नावाचा प्रकार असायचा. पोस्टर्स असायचे, बॅनर्स असायचे, स्लीप असायच्या, स्टिकर्स असायचे. हे प्रकार <clears throat> flex machine जेव्हा मोठ्या प्रमाणावर महानगरांमधून जेव्हा जिल्ह्याच्या ठिकाणी यायला लागली, मुंबईतून मराठवाड्यात गेली, विदर्भात गेली आणि या सगळ्या छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये जायला लागली. कालांतराने हाताने लिहिणारे जे पेंटर आहेत, या पेंटर मंडळीचे दिवस या सगळ्या फ्लेक्सच्या मशीननं संपवून टाकले. त्यामुळे गेली चार पाच निवडणुका मी पाहतो आहे की कुठेही भिंतीवर पेंटिंग दिसत नाही. हाताने <clears throat> लिहिलेली छान उमेदवारांची, त्यांच्या नेत्यांची चित्र कुठं काढलेली दिसत नाहीत, स्टिकरसुद्धा दिसत नाहीत, पोस्टर्स हा प्रकार नामशेष झाला आहे. आत्ता अलीकडची चार पाच दिवसा अगोदरची मी लोकसभा निवडणूक बघितली. काँग्रेस, भारतीय जनता पक्ष किंवा वंचित बहुजन आघाडी या तीनही प्रमुख उमेदवारांचा प्रचाराचा भाग जो आहे तो प्रामुख्यानं मोठमोठ्या होर्डिंग्स, एफ एम किंवा आकाशवाणीवरच्या जाहिराती, वर्तमानपत्रातल्या जाहिराती, सोशल मीडियावरच्या जाहिराती, बस जाहिरातीचा विषय संपला. केरळमध्ये मला त्या अर्थाने थोडं शंभर टक्के शिक्षित राज्य असतानासुद्धा भिंतींवरच्या जाहिराती मोठ्या प्रमाणावर आढळून आल्या. अजूनही त्या ठिकाणी पेंटर वॉल पेंटिंग करतात. पोस्टर्सची भडीमार आहे. म्हणजे शंभर टक्के शिक्षित राज्य असतानासुद्धा तिथल्या भिंती मात्र केरळच्या लोकांनी विद्रूप करून टाकलेल्या आपल्याला दिसतात. छोटी पोस्टर्स, मोठी पोस्टर, त्याहीपेक्षा मोठी पोस्टर्स, आणि पोस्टर्सची एक तऱ्हा त्या ठिकाणी मला विशेषतः बघायला मिळाली. एखादा उमेदवार आहे, समजा काँग्रेसचा उमेदवार आहे, काँग्रेसचा उमेदवार इथे आहे, सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत ernakulam मतदारसंघाचे हबी हिबी इडेन हे ख्रिश्चन उमेदवार आहेत, ते विद्यमान खासदार आहेत, पुन्हा ते उभे आहेत युनायटेड डेमोक्रॅटिक फ्रंटकडून. तर यांच्या प्रचाराची एक पद्धत अशी आहे की ही जो कोणी उमेदवार असेल तो पोस्टर छापताना, होर्डिंग छापताना फक्त स्वतःची मोठी प्रतिमा टाकतो आणि त्याच्या पक्षाचं चिन्ह टाकतो, दुसरं काहीही दिसत नाही. हिबी इडेनचे बी यांचेसुद्धा मी पोस्टर्स बघितले, त्यांचा स्वतःचा मोठा फोटो आणि त्यांच्या पक्षाचं पंजा हे चिन्ह. एक left left united front L D एफच्या उमेदवार आहेत, महिला आहेत, मल्याळम भाषेतच त्यांच्या पोस्टरवर लिहिलेलं होतं, त्याच्यामुळे नाव मला नेमकं वाचता आलं नाही, पण पद्धत त्यांची हीच. त्या महिलेचा मोठा फोटो आणि त्या डाव्यांचं तारा विळा हातोळा ते चिन्ह. असाच प्रकार सगळ्या उमेदवारांच्या बाबतीत. मी कल्पना केली की आपल्याकडे महाराष्ट्रात जर हा प्रकार झाला असता तर कदाचित बाकीचे जे नेते आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये एखाद्या उमेदवाराला स्वतःचा प्रचार करताना वरची रांग जी आहे ती प्रोटोकॉलनुसार टाकावी लागते. म्हणजे तो जर काँग महाविक महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, सोनिया गांधी, राहुल गांधी, अगदी इंदिरा गांधी, राजीव गांधी, खरगे, उद्धव ठाकरे, शरद पवार, मग नाना पटोले, मग बाळासाहेब थोरात, मग त्याचा महाराष्ट्राचा नेता, त्याचा प्रदेशाचा पदाधिकारी, त्याचा जिल्हाध्यक्ष, त्याचे सहकारी पक्ष, त्या त्या जिल्ह्यात असणारे तिन्ही पक्षाचे जिल्हाप्रमुख, म्हणजे वर कमीत कमी प्रोटोकॉल म्हणून पंचवीस ते तीस फोटोची रांग असते. तरीही फोटो कमी पडले की काय अनेक लोक रुसून फुगून बसतात की माझा फोटो नाही आला, माझं नाव नाही टाकलं, आणि खाली प्रकाशक म्हणून किमान पाच पंचवीस नावं टाकावी लागतात. या दृष्टीने केरळ थोडं एज्युकेटेड राज्य असल्यामुळे मला वाटते तो प्रकार त्यांना सहज शक्य असावा. नाहीतर आमच्याकडे असा उमेदवारानं स्वतःचा एकट्याचा फोटो टाकला असता आणि चिन्ह टाकलं असतं तर त्याचे सहकारी पक्ष नव्हे, त्याच्या स्वतःच्या पक्षातले काही लोक रुसले असते आणि त्याच्या अंगावर गेले असते की आहे की तुम्हाला आमचा फोटोही चालत नाही का, आणि मग त्याच्या विरोधात काड्या करून त्याचा पराभव कसा होईल असा प्रयत्न स्वपक्षाच्या नेत्यांनीच केला असता. परंतु केरळमध्ये हा प्रकार पाहून मला विशेष आनंद झाला.
एज्युकेटेड असण्याचा मित्र हा फायदा असतो. सर्व समजदार असतात, त्यांना माहीत असते की हा एल डी एफचा उमेदवार आहे या आघाडीचा, हा यू डी एफचा उमेदवार आहे या आघाडीचा. समजा महाविकास आघाडीचा उमेदवार असला, महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा मोठा फोटो, त्याचं चिन्ह. काही ठिकाणी सध्या विद्यमान खासदार इथले एर्नाकुलमचे जे आहेत hibi Eden यांनी काही ठिकाणी फक्त वर राहुल गांधींचा फोटो छोटासा टाकलेला आहे, परंतु त्यांचा मात्र सर्वात मोठा एक तृतीयांश फोटो त्यांचा आणि छोटासा फोटो त्याच्या नेत्याचा. अशाच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये आता इथून एर्नाकुलमवरून <clears throat> Guruvayur हे मंदिर दोन तासाच्या अंतरावर आहे. मी गुरुवायूर मंदिरात तिथे जाऊन आलो. एक दोन तासाच्या अंतरावर साधारणतः तीन ते चार तालुके वेगवेगळे लागतात. त्या तालुक्यामध्ये प्रचाराची हीच प्रथा आहे. एकही सार्वजनिक भिंत, रस्त्याच्या कडेचे सगळे घरं, या प्रत्येक घरावर किमान तीन तीन उमेदवारांचं पोस्टर चिपकवलेलं आहे. प्रत्येकाचा छोटा फ्लेक्स आहे आणि त्याच्यावर सर्वात मोठा फोटो जो आहे त्या उमेदवाराचा आहे, त्याच्या चिन्हाचा आहे. केरळमध्ये यावेळेस अनेकांशी मी चर्चा केली, मग त्यांचं म्हणणं असं होतं की सातत्याने इथे सगळे लोकसभेचे सर्व उमेदवार साधारणतः हे काँग्रेसचेच येतात, याही वेळेस सर्वचे सर्व उमेदवार काँग्रेसचे येतील. एखादी सीट यावेळेस ते सांगतायत कदाचित भारतीय जनता पक्षाची येऊ शकेल. म्हणजे बघा, केरळमध्ये भारतीय जनता पक्षाने जर प्रवेश केला तर ही फार केरळसाठी सुद्धा धोकादायक गोष्ट ठरेल. एक आणखी आनंदाची गोष्ट मला दिसली, केरळच्या ernakulam मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा सुद्धा एक मला उमेदवार दिसला. नाव अर्थातच कळू शकलं नाही, कारण मॅक्झिमम नव्याण्णव टक्के इथल्या सार्वजनिक ठिकाणी मल्याळम भाषेत सगळं लिहिलेलं असते. क्वचित तुम्हाला एखादं इंग्रजीतलं कुठेतरी नाव कुठेतरी ते आढळते. सरकारी प्रतिष्ठानं जे आहेत त्याच्यावर मल्याळमसोबतच खाली इंग्रजी दिसते. त्याच्यामुळे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार नेमका या मतदारसंघातला कोण हे याचं नाव मला कळू शकलं नाही. परंतु त्याचा <clears throat> एक प्रचाराची छोटीशी फेरी पण मी बघितली. गळ्यात सगळ्यांच्या भगवी उपरणं, कपाळावर सगळ्यांचे केशरी टिळे, सगळ्यांच्या भरघोस दाढ्या आणि सगळ्यांनी जय हिंदू राष्ट्र वगैरे अशा घोषणा काही लोकांनी दिलेल्या आहेत. अर्थात ते या परिसरातले हिंदुत्ववादी लोक असावेत, शिवसेनेला मानणारे असावेत. परंतु केरळमध्ये सुद्धा कोची कोची या शहरात, ernakulam या शहरात सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा एखादा उमेदवार या ठिकाणी उभा राहतो. एक मराठी माणूस म्हणून आपलं उगाच छाती भरून येते. मित्रांनो, सांगायची मुद्दा जो होता तो मुद्दा होता निवडणूक प्रचार.
आता एर्नाकुलमवरून गुरुवायूर मंदिराकडे जाताना काही एका तालुक्यामध्ये एका उमेदवाराची एक रॅली होती. रॅली सुरू होती एल डी एफच्या उमेदवाराची, लेफ्ट डेमोक्रॅटिक फ्रंटच्या. साधारणतः एक चार पाच हत्ती, चार पाच हत्तीवर छान एक एका हत्तीवर तो उमेदवार बसलेला, मागे चार पाच हत्ती, तिथे प्रचाराचे पोस्टर्स, समोर ढोल ताशांचा गजर, मोठा समोर डी जे लावलेला, अतिशय उत्साहपूर्ण वातावरण आणि वेगळी तऱ्हा. कदाचित ही तऱ्हा महाराष्ट्रात आपण राबवत नाही. उगाच उमेदवार पंच्याण्णव लाख खर्चाची मर्यादा असतानासुद्धा त्या खर्चाला खूप घाबरतात. इथे साधारणतः सरकारी मालमत्ता असेल, कुठे इलेक्ट्रिकचे खांब असतील, कुठे नारळाची झाडं असतील, त्या प्रत्येक झाडावर, कोणाच्या घरावर, सगळ्या भिंतींवर बिनधास्तपणे प्रचाराची पोस्टर चिपकवलेली मला दिसली. आपल्याकडे मात्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात याची काळजी घेतात की कोणाच्या घरावर लावलं तर त्याचं ना हरकत प्रमाणपत्र, एखाद्याच्या खाली प्लॉटमध्ये लावलं तर त्याचं एन ओ सी घेण्याची सूचना. म्हणजे निवडणूक आयोग त्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये प्रचाराच्या दरम्यान मोठं काटेकोरपणे लक्ष देते, पण केरळात मात्र मला तसं काही दिसलं नाही. केरळच्या ernakulam शहराच्या, ernakulam ही महानगरपालिका, या महानगरपालिकेच्या भर रस्त्यावर प्रत्येक भिंतींवर एवढे काही पोस्टर्सची भडीमार आहे वेगवेगळ्या उमेदवाराची. मला वाटते महानगरपालिकाही काही लक्ष देत नसेल आणि निवडणूक आयोग अर्थातच लक्ष देत नसेल. म्हणून हा खऱ्या अर्थाने इथे केरळमध्ये आलं की असं वाटते की निवडणुकाचा मौसम आहे, निवडणूक आहे, महाराष्ट्रात ती जाणवत नाही. त्या दृष्टीने बाह्यप्रचार महाराष्ट्रात निवडणुकाला जे उमेदवार आहेत ते मोठी होर्डिंग्स आणि सोशल मीडियावर जास्त भर देतात. केरळमध्ये मात्र तसं होताना दिसत नाही. भरगच्चपणे जिथे वाटेल तिथे त्या पद्धतीने मोठी पोस्टर्स, कटआउट, कटआउटचा खूप भर इकडे आहे. प्रत्येक उमेदवाराची मोठमोठी कटआउट्स, म्हणजे कदाचित असं पाहताना माणसाची टोपी पडेल एवढी मोठी कट कटआउट्स, पंचवीस फूट, पन्नास फूट अशा कटआउटची इथे पद्धती आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्र आणि केरळ इथल्या निवडणूक प्रचारामध्ये हा एक प्रमुख फरक मला दिसला. मित्रो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.